यशोदाईच्या अंगणामध्ये यायच्या, सांगायच्या, यशोदे तुझा कान्हा चोरी करतो, तुझा कान्हा खोडी करतो, आम्हाला त्रास देतो. सकाळ झाली की तेच गाऱ्हाणं, सकाळ झाली की तेच गाऱ्हाणं. यशोदाई कंटाळून गेली बरं का. शुकाचार्य सांगतात, राजा, आणि मग परमात्म्याला समजून सांगितलं, कान्हा अरे हे शोभत नाही म्हणे आपल्याला. आपल्या घरी काय कमी आहे रे? दही आहे, दूध आहे, तूप आहे, लोणी आहे, खायला आहे, सगळं आहे. विनाकारण त्या गोपींच्या घरी जाऊन का त्रास देतो त्यांना? का दया दुधाचे मडके फोडतो? कृष्णा नको ना रे जाऊ. सकाळ झाली की काम धंदा राहिला बाजूला आणि विनाकारण या गोपींना तोंड देत बसावं लागतं. कान्हा कान्हा ऐक रे, बंद कर सगळं. पण खोडी काय टाकत नव्हता बरं का. यशोदाई कंटाळून गेली आणि तिनं ठरवलं असा काय ऐकणार नाही, म्हणून तिनं गणपतीच्या जवळ नवस केला. आपल्यासारखीच होती नवस करणारी. नवस केला. गणपती बाप्पाला सांगितलं, बाप्पा माझा कृष्ण खोड्या करतो, चोरी करतो, त्यानं जर खोड्या बंद केल्या तुला हराभरा मोदक चढवीन म्हणे, तुझी यथासांग पूजा करेल. परमात्मा बाजूलाच उभा होता, त्यानं हे ऐकलं, विचार करायला लागला, माझी माय गणपतीच्या जवळ नवस करत आहे तर मग गणपतीचा थोडासा मान राखला पाहिजे. माझ्याकडे लक्ष आहे तुमचं? माझ्याकडे लक्ष आहे का? ऐकत आहात तुम्ही? बरं का. परमात्म्यानं विचार केला, माझी माय जर गणपतीच्या जवळ नवस करत असेल तर आपण थोडा गणपतीचा मान राखला पाहिजे, म्हणून एक महिनाभर खोडी नाही केली बरं का. एक मास देवे खोडी नाही केली, प्रचिती ते आली यशोदेशी. एक महिनाभर खोडी केली नाही. यशोदाईला वाटलं की खरंच गणपती माझ्या नवसाला पावला, आता त्याचा नवस फेडला पाहिजे, नाही का, यथासांग पूजा केली पाहिजे. म्हणून महिनाभरानंतर यथासांग पूजेची सगळी तयारी केली बरं का. मोदक केले, सगळं केलं, गणपतीची पूजा केली आणि मोदक ठेवले गणपतीच्या पुढं. धूप आणायचं विसरली, धूप आणायचं. आणि यशोदाई घरात धूप आणायला गेली आणि इकडे परमात्म्यानं सगळेच्या सगळेच मोदक खाऊन टाकले, सगळेच मोदक खाल्ले बरं का. ज्यावेळेस यशोदाई धूप घेऊन आली, पाहिलं तर एकही मोदक शिल्लक नव्हता. विचारलं, कान्हा मोदक कुठं आहे रे? सांगितलं, आई तू धूप आणायला गेली ना, एवढा मोठा उंदीर आला म्हणे, त्याच्यावर एवढ्या मोठ्या पोटाचा गणपती बसलेला होता, आला आणि सगळे सगळेच मोदक खाऊन टाकले म्हणे. यशोदा आईनं सांगितलं, खरंच कृष्णा प्रत्यक्ष गणपती आला होता? सांगितलं, हो आई. अरे मग मला का सांगितलं नाही रे? मी प्रत्यक्ष गणपतीचं दर्शन घेतलं असताना रे का सांगितलं नाही? परमात्म्यानं सांगितलं, आई सांगणार होतो ग, पण एवढा मोठा उंदीर पाहिला आणि घाबरलो म्हणे, माझी बोबडी वळली, मला बोलताच आलं नाही.
सांगितलं, ठीक आहे कृष्णा, जाऊ दे. आपल्या नवसाला प्रत्यक्ष गणपती जर आला असेल, मला आनंद वाटला. बरं, मी आता गुळ्या खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो म्हणे, गुळा खोबऱ्याचा. शुकाचार्य सांगतात, राजा, यशोदाई गुळा खोबऱ्याचा नैवेद्य आणायला घरात गेली आणि इकडे कृष्ण परमात्म्याला, गणपती बाप्पाला सांगितलं, बाप्पा, मोदक जरा घाईघाईनंच खाल्ले म्हणे, आईच्या भीतीपोटी ते पोटात बरोबर बसले नाही. असं करा, तुम्ही जा आणि व्यवस्थित करा. धरला गणपतीन खाऊन टाकला. यशोदा आई गुळा खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन आली. ज्या देवाला नैवेद्य दाखवायचा तो देवच गैरहजर होता. विचारलं, कान्हा, अरे गणपती कुठं आहे? त्यावेळेस परमात्मा हसायला लागले. देवासीच पुसे देव काय झाला.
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 हासे आले बोलायाचे हरी.
हासे आले बोलायाचे हरी. हासे आले बोलायाचे हरी.
देवासीच पुसे देव काय झाला, हासे आले बोलायाचे हरी. बरं का, परमात्मा हसायला लागला. शुकाचार्य सांगतात, राजा, असा खोड्या करायला लागला माझा परमात्मा, अशा लीला करायला लागला. एक दिवसचा प्रसंग आहे. यमुनेच्या काठावर खेळ खेळण्यासाठी गेला होता छोट्या छोट्या मुलांच्या सोबत राजा, आणि त्याच यमुनेच्या काठावरची माती घेतली म्हणे आणि टाकली तोंडात. गोपाळांनी पाहिलं आणि सांगितलं, कान्हा, माती खातो का रे? थांब, यशोदाईला जाऊन सांगतो म्हणे. सगळेच्या सगळे गोपाळ यशोदाईच्या जवळ गेले आणि सांगितलं, आई, तुझ्या कृष्णानं माती खाल्ली म्हणे. यशोदाईनं पुढे उभं केलं आणि विचारलं, कान्हा सांग, तू माती खाल्ली का? परमात्मा आईला सांगत आहे, आई.
आई ग आई, नाही खादली म्या माती. आई ग आई, नाही खादली म्या माती. आई ग आई, नाही खादली म्या माती.
आई ग आई, नाही खाल्ली म्या माती. आई ग आई, नाही खाल्ली म्या माती. आई ग आई, नाही खाल्ली म्या माती.
बळीराम दादा हो, बळीराम दादा.
बळीराम दादा हो, बळीराम दादा.
हो, बळीराम दादा हो, बळीराम दादा.
बळीराम दादा हो, बळीराम दादा.
बळीराम दादा खोट बोलतो, बळीराम दादा खोट बोलतो.
बळीराम दादा खोट बोलतो, बळीराम दादा खोट बोलतो.
आळ घेतो आमावरी. आई ग आई, आई ग आई, माती आई ग आई,
नाही खाल्ली म्या माती आई ग आई, नाही खाल्ली म्या माती आई ग आई, नाही खाल्ली म्या माती.
यशोदाईनं विचारलं, कान्हा तू माती खाल्ली का रे? सांगितलं, आई मी खाल्ली नाही म्हणे. हे सगळे जे बोलत आहे ते, सांगितलं सगळे खोटे बोलतात म्हणे. हा बलराम, सांगितलं आई तोही खोटा बोलतो. यशोदाईनं सांगितलं सगळे खोटे बोलतात आणि तूच एक सत्य बोलतो का रे? तूच खरा बोलतो का? तू काय राजा हरिश्चंद्राचा अवतार आहे का म्हणे सत्यवादी? सांगितलं, हो आई, मी खोटं बोलत नाही, मी माती खाल्ली नाही. यशोदाईला राग आला होता बरं का. सांगितलं, कान्हा पुढे उभा राहा. सगळे म्हणत आहे की खाल्ली खाल्ली आणि तू म्हणतो नाही खाल्ली म्हणे तू. हातामध्ये काठी घेतली आणि सांगितलं, उघड तोंड. बरं का, मारावया तिने उगारिली काठी आणि भुवने त्या पोटी 14 देखे. तोंड उघडायला सांगितलं. जगाच्या बापानं तोंड उघडलं. शुकाचार्य सांगतात, राजा त्या मुखामध्ये सगळं ब्रह्मांड दिसायला लागलं बरं का, सगळंच दिसायला लागलं. तिन्ही लोक दिसले बरं का, 9 द्वीप दिसले, त्याच्यामध्ये जम्बू द्वीप दिसलं, त्याच्यामध्ये भारतवर्ष दिसलं, त्याच्यामध्ये गोकुळ दिसलं, त्याच्यामध्ये गोकुळातले लोक दिसले, नद्या दिसल्या, डोंगरं दिसली, वनं दिसली, उपवनं दिसली, सगळं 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 मुखात दिसायला लागलं. आणि मग यशोदाईच्या लक्षात आलं की माझा मुलगा सामान्य नाही, हा तर ब्रह्म आहे, ब्रह्म आहे, हा देव आहे, देव आहे. समजलं यशोदाईला, माझ्या परमात्म्यानं ओळखलं. माझ्या आईच्या लक्षात आलं की मी देव आहे आणि हे जर हिच्या लक्षात राहिलं तर उद्यापासून मला खोड्या करता येणार नाही, उद्यापासून मला लीला करता येणार नाही, तिला याचा विसर पडला पाहिजे. म्हणून माझ्या परमात्म्यानं मुख बंद केलं आणि पुन्हा मायेचा प्रभाव टाकला तिच्यावर. सगळं विसरून गेली, जशीच्या तशीच वागायला लागली. मी त्याची माय आणि हा माझा सामान्य मुलगा, सगळं विसरून गेली. शुकाचार्य सांगतात, राजा माझ्या परमात्म्यानं माती खाल्ली होती म्हणे. राजानं सांगितलं, महाराज परमात्म्यानं माती खाल्ली आणि आईनं विचारल्यानंतर सांगतो की खाल्ली नाही. देव खोटा बोलतो का आईच्या सोबत? सांगितलं, नाही राजा, खोटाही बोलला नाही. आणखीनच आश्चर्य वाटलं बरं का, माती खाल्ली खाल्ली नाही म्हणून सांगतो आणि खोटाही बोलला नाही. सांगितलं, हो राजा, खोटा बोललाच नाही म्हणे. राजानं सांगितलं, महाराज माझ्या बुद्धीला पटत नाही, माती खाऊन नाही खाल्ली म्हणतो, खोटाही बोलला नाही, असं कसं कधी शक्य आहे का? शुकाचार्य सांगतात, हो राजा, खोटा बोलला नाही. सांगा म्हणे महाराज, जरा समजून सांगा ना. त्यावेळेस शुकाचार्य सांगत आहे, राजा या जगताची निर्मिती कोण केली रे?
राजानं सांगितलं त्या परमात्म्यानं केली. कशी केली? कशी केली? कुंभार मडके घडवतो तशी. तशी केली का? जसं कुंभार माती एकीकडून आणतो, पाणी एकीकडून आणतो, त्याचं मडकं घडवतो, तशी त्या परमात्म्यानं भांडवल इकडून तिकडून जमा करून सृष्टीची निर्मिती केली का? कशी केली? इकडून एक सामान आण, तिकडून एक सामान आण, तिकडून एक आण, असं केली का? नाही. आपल्या घरामध्ये कोळी नावाचा कीटक असतो, माहिती आहे सगळ्यांना? घराच्या कोपऱ्यामध्ये जाळं करतो ना, त्याला कातिंग म्हणतो आपण. ते जाळं करत असते. ते जाळं बनवण्यासाठी कुठून आणते धागा? कुठून आणते? कुठून आणत असते? आपल्या गावातल्या दुकानातून आणते का? कुठून आणते ते धागा? कुठून आणते? ते तोंडातून काढते, तोंडातूनच काढते आणि त्याचं जाळं बनवते. खेळा वाटलं तोपर्यंत खेळते, खेळणं झालं की मोडून निघून जाते. तसंच केलं बरं का परमात्म्यानं. या जगताची निर्मिती करत असताना त्यानं भांडवल असं दुसरीकडून आणलेलं नाही, तर स्वतःपासून निर्मिती केली, स्वतःपासून. म्हणजे या जगतामध्ये जे काही आहे ते परमात्माच आहे. त्यानं जर या जगताची निर्मिती स्वतःपासून केली असेल तर हे जगत म्हणजे परमात्माच आहे. तो बरं का झाडामध्ये सुद्धा आहे, तो दगडामध्ये आहे, तो पशुपक्ष्यांमध्ये आहे, ते मनुष्य प्राण्यांमध्ये आहे. म्हणून तर आपल्या साधू संतांची आपल्याला शिकवण आहे. आपण सगळ्याचीच पूजा करत असतो, करतो ना? आपण झाडाची पूजा करतो ना? वटपौर्णिमेला वडाची पूजा करतो की नाही? आपण उंबराची पूजा करतो की नाही? आपण पिंपळाची पूजा करतो की नाही? कारण आपल्या साधू संतांची शिकवणच तशी आहे की झाडातही देव आहे. आपण नदीची पूजा करतो की नाही? आपल्या संतांची शिकवण आहे, नदीतही देव आहे. आपण कुत्र्याची पूजा करतो की नाही? शिकवलं संतांनी की तोही खंडोबा आहे म्हणते. आपण बैलाची पूजा करतो, आपण गाईची पूजा करतो, करतो ना? आपण सगळ्यांचीच पूजा करतो, कारण आपल्या संतांची शिकवणच तशी आहे की सगळीकडे तो परमात्मा आहे, सगळीकडे परमात्मा आहे बरं का.
हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक, तू एक ही है। हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक, तू एक ही है। तेरी रंगभूमि यह विश्व भरा, सब खेल में मेल में तू ही तो है। हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक, तू एक ही है। तेरा नाम अनेक, तू एक ही है। सागर से उठा बादल बन के, बादल से फटा जल हो करके, सागर से उठा बादल बन के, बादल से फटा जल हो करके, फिर नहर बने नदियाँ गहरी, तेरे भिन्न प्रकार तू एक ही है। हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक, तू एक ही है। चींटी से अणु परमाणु बना, चींटी से अणु परमाणु बना, सब जीव जगत का रूप लिया, सब जीव जगत का रूप लिया। कहीं पर्वत वृक्ष विशाल बना, सौंदर्य तेरा कहीं एक ही है। हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक, तू एक ही है। तेरी रंगभूमि यह भी।
विश्वभरा, सब खेल में मेल में तू ही तू है. हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक, तू एक ही है.
बरं का? सगळीकडे तो परमात्मा, सगळीकडे तो परमात्मा, सगळीकडे तो परमात्मा आहे, प्रत्येक ठिकाणी आहे, सारखा आहे बरं का. आणि हा भाव अंतःकरणामध्ये आपल्याला जागृत करायचा आहे. त्यामुळेच आपल्या साधू संतांनी आपल्याला सांगून टाकलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जीवामध्ये, मुंगीपासून तर हत्तीपर्यंत प्रत्येक जीवामध्ये तो परमात्मा आहे. हा भाव अंतःकरणामध्ये जागृत आपल्याला करायचा आहे, म्हणूनच संतांनी ती शिकवण आपल्याला दिली. पण आज असं होत नाही बरं का. आपली भक्ती मर्यादित आहे. भक्ती मर्यादित आहे तोपर्यंत त्याला भक्ती म्हणता येणारच नाही. भक्ती ही व्यापक झाली पाहिजे, संकुचित नको आहे. आपली भक्ती फक्त देवापुरती आणि देवळापुरती मर्यादित आहे. ज्या दिवशी आपली भक्ती देवापुरती मर्यादित नसेल, ती व्यापक होईल, समजायचं आता खरी भक्ती आहे. जसा देव देवळात आहे, तसाच देव देवळाच्या बाहेरही आहे. तो जर असेल, देवळातही आहे आणि देवळाच्या बाहेरही आहे. आणि तो जर नसेल, तर मग देवळाच्या बाहेरही नाही आणि देवळातही नाही. कायम लक्षात ठेवा. तो जर असेल तर देवळातही आहे आणि देवळाच्या बाहेर आहे, नसेल तर कुठंच नाही मग. पण आपली शहाणपणा फक्त देवाच्या देवळात गेल्यानंतर चालू आहे. तिथंच आपलं चालणं बोलते, तिथंच आपलं बोलणं बदलते, तिथंच आपला व्यवहार बदलतो. माणसं म्हणतात, देवाच्या देवळात आहे जरा, आता तर सत्य बोल म्हणते, आता तर चांगला राहा जरा, देवाच्या देवळात आहे म्हणते, देवाच्या पुढं आहे म्हणते. आणि देवळाच्या बाहेर गेला, सुरू याच्या त्याच्या काड्या करणं, याच्या त्याच्या वाकया फाडणं. देवळाच्या बाहेर गेला की. का? देवाच्या देवळातच देव आहे का फक्त? बाहेर नाही का? सगळीकडे आहे तो, पाहत आहे, पाहत आहे, सारखा आहे, सारखा आहे. हा भाव करायचा आहे अंतःकरणात जागृत, बरं का. आणि ज्या दिवशी हा भाव अंतःकरणात जागृत होईल की सगळीकडे देव आहे, माणूस पापच करणार नाही. तो विचार करेल की मी जर पाप केलं तर तो देव पाहत आहे. हा विचार ज्या दिवशी माणसाच्या मनात येईल, पापच करणार नाही माणूस, पापच करणार नाही. आपल्याला वाटत आहे की देव देवळात आहे म्हणून देवळाच्या बाहेर पाप करणं चालू आहे. आणि सांगू का, हे जे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी देवाच्या दर्शनासाठी जी गर्दी लोकांची वाढलेली आहे ना, हे भक्तापेक्षा पाप करणाऱ्याची जास्त गर्दी आहे. ही जी संख्या वाढलेली आहे ना तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी देवाच्या दर्शनासाठी, इथं भक्त कमी आहे आणि पाप करणारे जास्त आहे. त्यांना माहिती आहे इकडे पाप जास्त झाला, आता तिकडे जाऊन धुवायचं आहे, म्हणून गर्दी वाढली तिकडं. असं होऊ नये बरं का, समजून घ्या, परमात्मा सगळीकडे आहे, सारखा आहे. हा भाव अंतःकरणात जागृत करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो.
देव सगळीकडे आहे, पण व्यावहारिकदृष्ट्या काही गोष्टी जरा लक्षपूर्वक करायच्या आहे. ज्याच्याबरोबर जसा व्यवहार करायचा आहे त्याच्याबरोबर तसा व्यवहारही करायचा आहे. नाही तर एका ठिकाणी रामकृष्ण परमहंसाचं प्रवचन चालू होतं आणि रामकृष्ण परमहंसांनी सांगितले की सगळीकडे देव आहे म्हणे, सर्वत्र आहे, मुंगीपासून हत्तीपर्यंत सगळ्या जीव जंतूंमध्ये, पशुपक्ष्यांमध्ये सगळीकडे देव आहे. एक जण बसला होता प्रवचनाला, शब्दाच्या मागं पळणाराच होता तो. ऐकत असताना शब्दाच्या मागंही पळता येत नाही, त्याचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे, नाही तर वाटोळ होण्याची शक्यता आहे. समजून घ्यायचं बरं का, नाही समजलं तर विचारा, विचारा बरं का. आणि सांगितलं सगळीकडे देव आहे म्हणे. एक ऐकत होता, प्रवचन संपलं आणि जायला लागला रस्त्यानं. रस्त्यानं जात असताना एक पिसाळलेला हत्ती येत होता बरं का. याच्या मनात चालू होतं सगळीकडे देव आहे, सगळीकडे देव आहे, सगळीकडे देव आहे. पिसाळलेला हत्ती येत होता आणि गेला हत्तीच्या जवळ देव समजून. धरलं हत्तीनं, दोन चार आदळण्या घातल्या, गुडघे फुटले, डोकं फुटलं, कपडे फाटले, रक्त बंबाळ झाला. आणि तसाच धावत गेला रामकृष्ण परमहंसाकडे आणि सांगितलं, महाराज बंद करा म्हणे प्रवचन तुमचं. सांगितलं काय झालं रे? सगळीकडे देव आहे, सगळीकडे देव आहे, सगळीकडे देव आहे म्हणे. आणि बघा ना काय अवस्था केली तुमच्या देवानं. सांगितलं काय झालं? चाललो होतो म्हणे रस्त्यानं, आला हत्ती तिकडून, मला वाटलं देव आहे, देव आहे, देव आहे, गेलो म्हणे, घातली आदळणी. रामकृष्ण परमहंसांनी सांगितलं जरा सविस्तर सांग नेमकं काय झालं होतं. सांगितलं काही नाही महाराज, रस्त्यानं जात होतो म्हणे, मनात चिंतन चालू होतं, सगळीकडे देव आहे, देव आहे. तिकडून हत्ती येत होता म्हणे पिसाळलेला, हत्तीवर एक माणूस बसून होता, तो सांगत होता बाजूला व्हा रे, हत्ती पिसाळलेला आहे, बाजूला व्हा, हत्ती पिसाळलेला आहे. मग रामकृष्ण परमहंसांनी सांगितलं हत्तीतला देव दिसला म्हणे तुला, माणसातला नाही दिसला का हत्तीवर बसलेल्या? त्यातलाही दिसायला पाहिजे होता ना. हत्तीवर बसलेल्या माणसातला देव तुला सांगत होता ना बाजूला व्हा, त्याचं नाही ऐकलं. असं होण्याची शक्यता आहे बरं का. फार विचित्र प्रकारची परिस्थिती आहे. म्हणून व्यावहारिकदृष्ट्या काही काही गोष्टी समजून घ्यायच्या आहे. तुका म्हणे विंचू सर्प नारायण वंदावे दुरून शिवू नये. महाराज म्हणतात विंचवामध्येही देव आहे, सापामध्ये देव आहे. आत्ताच आला होता, घेतलं काऊन नाही दर्शन त्याचं? तुकोबाराय तर सांगतात, तुका म्हणे विंचू सर्प नारायण, विंचू नारायण आहे, सापही नारायण, घेतलं नाही दर्शन. सतीश भाऊ घेतलं काऊन नाही? नाही घेतलं बरं का. घ्यायचं नसते. विंचवामध्ये नारायण आहे, सापामध्ये नारायण. मग त्या विंचूला उचलून असं देवाऱ्यात आणून पूजा नका करू त्याची, चांगला प्रसाद देईल तो बरं का. तुका म्हणे विंचू सर्प नारायण वंदावे दुरून शिवू नये. महाराज म्हणतात त्याच्यात नारायण आहे पण त्याला दुरून नमस्कार करा. त्याला जर उचलून आणण्याचा प्रयत्न केला आणि देवाऱ्यात आणून पूजा केली तर चांगला बजेट बसेल आपला.
म्हणून व्यावहारिकदृष्ट्या ज्याच्याबरोबर जसा व्यवहार करायला पाहिजे तेही महत्त्वाचं आहे. एकच स्त्री असते, एकच, ती आपल्या पतीला आलिंगन देते आणि पुत्रालाही आलिंगन देते. पण ज्यावेळेस पतीला आलिंगन देते त्यावेळेस तिचा भाव निराळा असतो आणि ज्यावेळेस आपल्या पुत्राला आलिंगन देते त्यावेळेस तिचा भाव निराळा असतो. याला व्यवहार म्हणतात, याला व्यवहार म्हणतात. व्यावहारिकदृष्ट्या ज्याच्याबरोबर जसं वागायचं आहे त्याच्याबरोबर तसा व्यवहारही केला पाहिजे, पण सगळीकडे देव आहे हा भाव अंतकरणामध्ये असला पाहिजे, बरं का. शुकाचार्य सांगत आहे, राजा, या जगताची निर्मिती परमात्म्यानं केली आणि या जगताच्या रूपाने तो नटलेला आहे. म्हणजे झाडात तो आहे, नदीत तो आहे, डोंगरात तो आहे, दगडात तो आहे, मातीत तो आहे. मग माती म्हणजे जर परमात्मा असेल तर मग खायचं कुणी कुणाला, बरं का. माती जर परमात्मा असेल तर मग खायचं कुणी कुणाला? म्हणून आईला सांगत आहे, आई मी माती खाल्ली नाही म्हणून. दुसरा एक भाव सांगितला, परमात्मा कर्म करतो पण कर्तेपणाचा अभिमान धारण करत नाही की मी हे केलं, हा भाव त्याच्याजवळ नसतो. म्हणून आईला सांगत आहे, आई मी माती खाल्ली नाही, पण परमात्म्यानं माती खाल्ली होती, शुकाचार्य सांगतात.